नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे 24 जुलै, तर आज आलेली आहे संकष्ट चतुर्थी. तर संकष्ट चतुर्थी ही प्रत्येक महिन्याला येत असते आणि प्रत्येक महिन्याच्या चतुर्थीला आपण अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा करत असतो. संकष्ट चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांच्या आपण ज्या काही सेवा, जे काही उपाय करतो तर त्याचे फळही आपल्याला नक्कीच मिळत असतात. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहे आणि आपण त्यांची जर मनोभावे पूजा सेवा केली तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये येणारे संकट आणि असलेली जे काही संकट दुःख असतील तर ते नक्कीच गणपती बाप्पा कमी करतात. तर त्यासाठी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांची मनोभावे सेवा आणि पूजा करावी, जास्तीत जास्त त्यांच्या सेवा कराव्या, नामस्मरण करावे. नक्कीच गणपती बाप्पा आपल्या प्रत्येक दुःख आणि संकटांना दूर करतील. तर असाच आपल्याला आज एक संध्याकाळी उपाय करायचा आहे. तर आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी. तर तो कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर संकष्ट चतुर्थीला गणपती अथर्व शीर्षाचे 11 वेळा पठण केलं तर खूप चांगला अनुभव आपल्याला येतो. तर एकदा तरी अवश्य प्रत्येक महिन्याच्या संकष्ट चतुर्थीला गणपती अथर्व शीर्षाचे 11 वेळा पठण करा. तर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचे 11 वेळा पठण करायचे आहे. तर मुलांमध्ये नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर मुलांसोबत तुम्ही बसून गणपती अथर्व शीर्षाचे पठण करा. खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. यासोबतच गणपती स्तोत्राचेही तुम्ही पठण करू शकता. रोज मुलांना ऐकवा. खूप प्रभावी अशी ही सेवा आहे. यासोबतच 21 दुर्वांची जोडी आपल्याला घ्यायची आहे आणि ती मुलांच्या हातामध्ये देऊन 11 वेळा गणपती अथर्व शीर्षाचे आपल्याला पठण करायचे आहे. 11व्या वेळी फलश्रुती म्हणायची आहे आणि ही दुर्वांची जोडी आपल्याला गणपतींच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे आणि आपली जी काही इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. नक्कीच तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. यासोबतच आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, लग्न जमण्यासाठी. तर संकष्ट चतुर्थीच्या दिवशी 21 मोदक आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर हे मोदक आपल्याला गणपती मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचे आहे. तर बघा, गणपती मंदिरामध्ये जाऊनच आपल्याला हे मोदक अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हे मोदक अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथे बसूनच मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, तर हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. तर हा कमीत कमी आपल्याला 108 वेळा हा मंत्र बोलायचा आहे. तर यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट असो, कितीही दुःख असो तर ते कमी होतील. त्यासोबतच तुमची जी काही अडलेली कामे असतील तर तीही तुमची त्यांचे मार्ग मोकळे होतील. तर गणपती बाप्पांना जास्वंदीचं फूल आणि दुर्वाही अर्पण करा. तर या गणपतीच्या आवडत्या वस्तू आहे, त्यामुळे या प्रत्येक संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांच्या या आवडत्या वस्तू त्यांना अर्पण करा. तसेच तुम्ही खूप अडचणीत आहेत, संकट दुःख आहे, तर त्यातून मार्ग मिळत नाही, येणारे दुःख जवळ येऊ नये म्हणून आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला भीमसेनी कापराची एक वडी टाकायची आहे आणि ती प्रज्वलित करायची आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. तर ओम श्री विघ्नहर्ताय नमः. तर हा मंत्र आपल्याला संपूर्ण कापूर जळेपर्यंत या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा आपल्याला भीमसेनी कापराच्या 2 वड्या घ्यायच्या आहेत. तर पहिली जळाल्यानंतर आपल्याला दुसरी कापुराची वडी टाकायची आहे आणि या दोन्ही कापराच्या वड्या जळेपर्यंत आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर भीमसेनी कापूर हा खूप प्रभावी कापूर आहे. तर यामध्ये जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता नष्ट करण्याची क्षमता असते, त्यामुळे शक्यतो कोणत्याही उपायासाठी तुम्ही भीमसेनी कापराचाच वापर करा. तर हा मंत्र गणपती बाप्पांचा विघ्ननाशक मंत्र आहे आणि आयुष्यामध्ये येणारे सर्व संकट, त्रास, शारीरिक त्रास, मानसिक किंवा जो काही त्रास असेल, जे काही संकट आहे, तर ते नष्ट होण्यासाठी या मंत्राचा जप करायचा आहे. तर प्रत्येक चतुर्थीला तुम्ही कापूर जळेपर्यंत हा मंत्र म्हणू शकता. त्यानंतर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला निर्माल्यात टाकायचं आहे किंवा एखाद्या झाडाखालीही तुम्ही टाकू शकता. तर खूप प्रभावी असे हे उपाय आहेत. तर अवश्य तुम्ही आज संध्याकाळी आणि प्रत्येक संकष्ट चतुर्थीला हा अगदी साधा आणि सोपा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.